भक्तिगीत, भजन अशा पवित्र वातावरणात रविवारी संध्याकाळी Kolhapur आतील पंचगंगा नदी घाटावर पाच गुरुमाऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. शिवाय श्री दत्तयाग, श्रीराम स्तोत्र पठण यामुळे पंचगंगा नदी घाटावर भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. Kolhapur ते अक्कलकोट इच्छापूर्ती पदयात्रेतील स्वामी भक्तांच्या वतीनं आयोजित केलेल्या या पादुका दर्शन सोहळ्यामुळे स्वामी भक्तांना जणू पर्वणी मिळाली. Kolhapur ते अक्कलकोट इच्छापूर्ती पदयात्रेच्या वतीनं रविवारी संध्याकाळी Kolhapur आतील पंचगंगा नदी घाटावर भक्तिमय कार्यक्रम झाला. दत्त संप्रदायातील पाच महान संतांच्या पादुकांचं शेकडो भक्तांनी दर्शन घेतलं आणि नामस्मरण सोहळ्यात भाग दर्शवला. रविवारी दुपारी गंगावेश इथल्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज मंदिरात पाच गुरूंच्या पादुकांचं आगमन झालं. गुरुपूजन झाल्यानंतर भव्य दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं, फटाक्यांची आतषबाजी झाल्यानंतर रथामध्ये गुरु माऊलींच्या पादुका ठेवण्यात आल्या. ही मिरवणूक पंचगंगा नदीघाटावर आली. तिथं हजारो भाविकांच्या उपस्थितीत पादुकांचं स्वागत झालं. नदीघाटावर श्री दत्तयाग आणि होम हवन विधी पार पडले. त्यानंतर पादुकांचं दर्शन घेण्यासाठी स्वामी भक्तांनी शिस्तबद्ध रांग लावली. पंचगंगा नदी आणि पाच गुरुमाऊलींची महाआरती झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, श्री गजानन महाराज, श्री शंकर महाराज आणि श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज यांचा सामुदायिक नामस्मरण सोहळा पार पडला. शिवाय रणजित बुगले यांचा अभंग आणि भक्तिगीतांचा कार्यक्रम सादर झाला. जमलेल्या सर्व भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर इथंच रक्तदान शिबिर पार पडलं. या संपूर्ण सोहळ्याचं नियोजन श्री स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रा भक्त मंडळाचे सुहास पाटील, अमोल कोरे, रमेश चावरे, मनोज माने, सुभाष उमराणे पाटील, संजय हसवे, रमेश माने, प्रथमेश माळी, साताप्पा माने, वेणुताई सुतार, वीणा रेळेकर यांनी केलं.